कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पनवेलमध्ये एन एम एम टी बसचा ब्रेक फेल, चालकाच्या प्रसंगावधानानं टळली दुर्घटना. गणपती उत्सवासाठी रायगड पोलीस सज्ज, पाचशेहून अधिक होमगार्डची नेमणूक, तर महामार्गावर पस्तीस आपत्ती निवारण केंद्र. ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचं आगमन, लांजा तालुक्यात वेरवलीत आगमन सोहळा. आणि बाजारपेठा गणेशोत्सवासाठी सजल्या, आकर्षक व नाविन्यपूर्ण वस्तूंना ग्राहकांची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. पनवेल रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी भीषण अपघाताचा प्रकार घडला. एन एम एम टी त्र्याहत्तर नंबर बस कल्याणहून पनवेलकडे येत असताना अचानक तिचा ब्रेक फेल झाला. या प्रसंगात चालकानं धाडस आणि प्रसंगावधान दाखवत मोठी दुर्घटना टाळली. बस स्थानक परिसरात थांबल्यानंतर निघत असतानाच ब्रेक निकामी झाल्याचे लक्षात येताच चालकाने स्टीअरिंग वळवून बस थेट रेल्वे स्थानकाच्या संरक्षण भिंतीवर आदळवली. या जोरदार धडकेत भिंतीचे आणि बसच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. मात्र समोर प्रवासी आणि रिक्षांची गर्दी टळल्यानं जीवितहानी झाली नाही. काही प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सुदैवानं गंभीर दुखापत किंवा मृत्यू झालेला नाही. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
अरे पूर्ण भरलेला असतो, नशीब भलाई कोण होता नाही. अरे काहीतरी ब्रेक फेल झाला वाटतं, आता घुसला डायरेक्ट बस स्टँड मध्ये धडक धडक.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या हजारो वाहनांमुळे मुंबई गोवा महामार्ग गजबजलेला असतानाच खवटी गावानजीक भीषण अपघात झाला. खासगी आराम बस आणि मारुती इको कारची समोरासमोर धडक होऊन मोठं नुकसान झालंय. या अपघातात इको कारमधील तीन प्रवासी गंभीर जखमी झाले असून स्थानिकांनी तात्काळ रुग्णवाहिकेच्या साहाय्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. धडकेनंतर काही काळ महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. सध्या गणेशोत्सवामुळे मुंबई आणि पुण्याहून हजारो वाहने कोकणात येत असल्यानं महामार्गावर ताण वाढलाय. प्रशासनाकडून प्रवाशांना सुरक्षिततेची काळजी घेण्याचं आणि वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
गणेशोत्सवाची चाहूल लागताच कोकणाकडे कोकणवासियांची प्रचंड गर्दी होत असून मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची वर्दळ दिवसेंदिवस वाढत आहे. सर्व ट्रेनची बुकिंग फुल झाल्यानं प्रवासी स्वतःच्या गाड्यांनी किंवा लक्झरी बसने कोकणात जाण्याचा पर्याय निवडत आहेत. गर्दीमुळे होणारे ट्रॅफिक टाळण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या आदेशानुसार पाचशेपेक्षा अधिक होमगार्ड आणि अधिकारी महामार्गावर तैनात करण्यात आले आहेत. कोकणवासियांना कोणतीही अडचण भासू नये म्हणून महामार्गावर तब्बल पस्तीस आपत्ती निवारण केंद्र कार्यरत ठेवली जाणार आहेत. यामुळे प्रवाशांना सुरक्षित आणि सुरळीत प्रवासाचा दिलासा मिळणार आहे. गणेश भक्तांच्या सेवेसाठी प्रशासन सज्ज असल्याचे या तयारीतून स्पष्ट झालंय.
एन एच सहासष्ट महामार्गावरती या ठिकाणी रोडची कामं चालू आहेत किंवा ब्रिजची कामं चालू आहेत, असे जे बॉटलनेक पॉईंट आहेत त्या ठिकाणी आम्ही विशेष करून ते त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी किंवा दुय्यम अधिकारी देऊन बंदोबस्त क्लिअरन्स देतोय. त्यासोबत काही फिक्स पॉईंट आहेत, काही मोटरसायकल पेट्रोलिंग आहे, जीप पेट्रोलिंग आहे, याच्या आधारे आम्ही त्या त्या ठिकाणी रस्त्यामध्ये कुठं कंजेशन, ट्रॅफिक कंजेशन झालं असेल तर त्या गाड्या बाजूला घेणे, काही गाड्या बंद पडल्या असतात तर क्रेनच्या साहाय्याने बाजूला घेणे, अशा प्रकारची कार्यवाही चालू आहे. आता काल पासून हा बंदोबस्त चालू आहे, परंतु आज उद्या परवा तीन दिवस हा मोठा बंदोबस्त राहील. वाहनांची संख्या वाढणार आहे, बसेसची संख्या वाढलेली आहे, कारची संख्या वाढलेली आहे, परंतु या कोलेटी, त्यानंतर खांब, त्यानंतर तुमचं नागोठणे आहे, इंदापूर आहे, मानगाव आहे, म्हणजे असे हे महत्त्वाचे जे पाच बॉटलनेक पॉईंट आहेत या ठिकाणी आमचा व्यवस्थितरित्या बंदोबस्त चालू आहे. त्याचसोबत जिल्हा पोलीस आणि महामार्ग पोलीस यांचा संयुक्तरित्या आमचे पॉईंट्स आहेत, अधिकारी चेकिंग करतायत, तर त्या अनुषंगाने आणखी काही त्रुटी असेल त्याच्यावर आम्ही काम करतोय आणि पॉईंट फ्लेक्झिबिलिटेशन ज्या ठिकाणी आवश्यकता नाही त्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी पॉईंट आम्ही शिफ्ट करतोय. त्यासोबत ना जवळजवळ तीस पस्तीस ठिकाणी नागरी सुविधा केंद्र चालू करण्यात आलेले आहेत. होमगार्ड पाचशे होमगार्ड्स या ठिकाणी म्हणजे डेप्यूट करण्यात आले आहेत. अशा पद्धतीने सर्व विभागाचा समन्वय करून आर टी ओचे सुद्धा अधिकारी या ठिकाणी वायू पथकं त्यांची कार्यरत आहेत. त्यासोबत एम एस आर टी सीचे ऑफिसर सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. बसेसची संख्या, काही ब्रेकडाऊन बसेस झाल्या तर त्या अनुषंगाने करण्यात येणारी कार्यवाही, अशा स्वरूपाचं N H I, P W D असे सर्व विभाग या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने हे कामकाज आपलं सुरू आहे.
कोकणात ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन सुरू झालं आहे. लांजा तालुक्यातील वेरवली गावातील शैलेश डोळस यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालं. यावेळी कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने श्रींचं स्वागत केलं आहे. पारंपरिक पद्धतीने डोळस कुटुंबियांकडून यंदाही दोन गणपती आणण्यात आले आहेत. यापैकी एक गणपती नवसाचा असून या परंपरेचा मान वर्षानुवर्षे कायम ठेवला जात आहे. विशेष म्हणजे आजची तरुण पिढी देखील या नवसाच्या गणपतीची परंपरा त्याच उत्साहात पुढे नेते आहे. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तगीतांच्या स्वरात बाप्पाच्या स्वागताचा जल्लोष अनुभवायला मिळतोय.
आमच्याकडे आमच्या घरी साधारण दोन गणपती असतात. एक नवसाचा जो आम्ही पिढ्यानपिढ्या आणतो, म्हणजे आमची आत्ताची जी पिढी आहे ती नवसाची पिढी आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मागच्या तीन पिढ्या हा नवसाचा गणपती आणतोय आणि आमचा नेहमीचा गणपती. आणि तुम्ही जर गणपतीतून आमच्याकडे बघाल तर आमच्याकडे दोन गणपती, एक गवर, सगळ्या भक्तांची येणं जाणं चालू असतं. खूप लोक नवस बोलायला येतात आणि ह्या निमित्ताने आमचं सगळं कुटुंब एकत्र येतो. वर्षातून एकदा ही एक पर्वणी असते आमच्यासाठी की एकत्र येऊन पूर्ण उत्सव साजरा करण्याची. आणि हा उत्सव असाच आमची पुढची पण पिढी साजरा करेल त्या ह्याने आम्ही त्यांना आत्तापासूनच लहान मुलांना मुंबईवरून गावाला आणण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक उत्सवासाठी आणि ते पण हे कॅरी ऑन करतील अशी अपेक्षा बाळगतो गणपतीकडे.
गणेशोत्सवाची चाहूल लागताच संपूर्ण रायगड जिल्ह्यातील बाजारपेठा उत्साहानं उजळल्या आहेत. महाडसह विविध ठिकाणच्या बाजारपेठांमध्ये बाप्पाच्या आरासेसाठी लागणारं साहित्य आणि आकर्षक वस्तू विक्रीसाठी दाखल झाल्यात. करवंटी, कमंडल तसेच सजावटीचे नाविन्यपूर्ण साहित्य यंदा ग्राहकांना विशेष आकर्षित करत आहे. यामुळे बाजारपेठेत ग्राहकांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळते. दुकानदारांनी देखील रंगबिरंगी सजावटीचे साहित्य, कृत्रिम फुलांचे हार, लाईट्स आणि मखर बांधणीसाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून दिले आहे. सर्वत्र लगबग सुरू असल्यानं वातावरणात आनंद आणि सणाची झिंग अनुभवायला मिळत आहे. रायगडकरांनी बाप्पाच्या स्वागताची तयारी जोमानं सुरू केली आहे.
दुकानामध्ये सध्या हे असे मोदक आहेत जे गुळाचे आहेत. ते गुळ ठेवण्यापेक्षा असं मोदकाच्या आकाराचे आहे, त्याच्यामुळे ते जरा अट्रॅक्टिव्ह वाटतात, त्याच्यामुळे ते आहेत. असे विविध माळा आहेत, तोरण आहेत. आपल्याकडे पूजा विधीला लागणारं सगळं साहित्य आहे. अगदी चौ चौरंग पाट, त्याच्यावर लागणारे वस्त्र किंवा गणपतीसाठी पूजेसाठी, सत्यनारायण पूजेसाठी जे जे लागतात ते सगळं साहित्य आपल्याकडे आहे. आणि विविध डेकोरेशनचं साहित्य पण आपण ठेवलेलं आहे. परत ग्राहकांची जशी मागणी आहे त्यानुसार आम्ही दरवर्षी आमचा एक नवीन नवीन व्हरायटी आणण्याचा प्रयत्न करतो, नेहमीच आणतो आणि याच्या पुढेही आणू. सो प्रत्येकाने भेट द्या.
आता ग्राहकांना वेळा एक वेळ म्हणजे वेळेचा वेळ काढून मुंबईला जाण्याची काहीच सध्या गरज नाही. आता आपल्या कोकणामध्येच ज्या काही गोष्टी गणपतीसाठी बोला किंवा इतर कार्यक्रमासाठी म्हणजे सत्यनारायण असो, दिवाळीसाठी असो किंवा इतर कुठलीही विधी असो, त्याच्यासाठी लागणारे सगळे साहित्य आता आपल्या कोकणामध्ये म्हणजे इतर माणगावमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. म्हणजे गणपतीसाठी लागणारे साहित्य आहे, पूजेसाठी सगळे लागणारे साहित्य म्हणजे आणि मुंबईच्या किमतीमध्येच, असं नाही की बाबा मुंबईला स्वस्त भेटते आपल्याला इथे स्वस्त भेटत नाही, इथे सुद्धा त्या रेटमध्येच भेटणार आहे ग्राहकांना.
काय काय वस्तू आहेत गणपतीसाठी?
गणपतीसाठी डेकोरेशन डेकोरेशनसाठी म्हणजे नवीन नवीन आलेले म्हणजे लाड्या आहेत किंवा तोरण आहेत किंवा इतर डेकोरेशनचं सामान आहे. म्हणजे जे कस्टमरची जी मागणी होती त्या मागणीच्या हिशोबाने आपण ते सामान यावर्षी वाढवलेलं आहे. गेल्या वर्षी थोडं कमी होतं, पण यावर्षी कस्टमरने ज्या ज्या रिक्वायरमेंट केली त्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने आपण ते सामान वाढवलेलं आहे यावर्षी. अजून जर काय यावर्षी आले तर अजून पुढच्या वर्षी आपण नवीन नवीन प्रकारचे आपण डेकोरेशनचं सामान त्याच्यामध्ये ऍड करू.
कोकण म्हटलं की गणेशोत्सवाची धूम सर्वांना आकर्षित करते. महाडमधील Hirwal education trust Gurukul academy nursery शाळेत यंदा छोट्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पाचं स्वागत एकदम खास पद्धतीनं केलंय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात शाळेत बाप्पाची स्थापना झाली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून नटून थटून बाप्पाच्या पूजनात सहभाग घेतला. संस्थापक किशोरभाई धारिया आणि सोनाली धारिया मॅडम यांच्या संकल्पनेतून तसेच मुख्याध्यापिका वासंती राजपन्न यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवसाचा हा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. छोट्या लहानग्यांचा उत्साह आणि भक्तिभाव पाहून वातावरण मंगलमय झालं होतं. शिक्षकांसह सर्व विद्यार्थ्यांनी आनंदानं या उत्सवात सहभाग घेतला. विश्व हिंदू क्रांती संघटनेच्या माध्यमातून वराह जयंतीनिमित्त नवी मुंबईत महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील शेकडो भाविकांनी या सोहळ्याला उत्साहानं उपस्थिती लावली. या महाआरतीला राज्याचे मंत्री nitesh rane उपस्थित होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
आज आम्ही मोठ्या उत्साहाने जल्लोषामध्ये सगळीकडे साजरा होत आहे. आमच्या हिंदू धर्मामध्ये वराहाला विष्णूचा तिसरा अवतार म्हणून आम्ही मानतो आणि म्हणूनच आमच्या सनातन धर्मामध्ये वराह जयंतीला एक महत्व, वेगळं महत्व आहे आणि सगळे आम्ही हिंदू म्हणून आज सगळेजण एकत्र येऊन ही जयंती साजरा करतो.
जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा आमदार किरण सामंत यांनी घेतला. यावेळी लांजा तालुक्यातील कोणत्याही व्यक्तीला पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू नये यासाठी विभागाने योग्य ती दक्षता घ्यावी असे त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेत. आगामी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांची मोठ्या प्रमाणात गावाकडे ये-जा होत असल्यानं त्यांना कोणतीही पाणी पुरवठ्याची गैरसोय होऊ नये यावर बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. खानदेशातील संस्कृती, परंपरा आणि आपुलकी जपण्याच्या हेतूनं खानदेश मित्रमंडळ उरण विभाग नवी मुंबईतर्फे मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. उरण तालुक्यातील करंजा रोडवरील भारती बँक्वेट हॉल येथे हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. सकाळी सत्यनारायण महापूजन कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर नृत्य, गायन, वक्तृत्व अशा विविध स्पर्धांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत साऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. दुपारच्या सहभोजनात नागरिकांनी मोठ्या आनंदात एकत्र भोजन केलं. या मेळाव्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मान्यवर उपस्थित होते आणि मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. खानदेशातील नागरिकांना एकत्र आणणारा हा मेळावा खऱ्या अर्थानं उत्सवी आणि संस्मरणीय ठरला आहे.
आपला मेळावा पूर्णपणे संघटित एक संस्था निर्माण करण्यासाठी झालेला आहे, जेणेकरून उरण तालुक्यात जेवढे आपले चार जिल्हे महाराष्ट्रातले म्हणजे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार येथील जे लोक आपल्या उरणमध्ये राहून आपला प्रपंच, व्यवसाय, नोकरी सांभाळत आहेत, त्यांच्या एकोपा आणि आपुलकी आणि कायम संबंधित दृढता दृढ हे निर्माण व्हावं या उद्देशाने मी ही संस्थेच्या अध्यक्ष या त्याने नात्याने प्रकाश चित्ते तुम्हाला सांगतो की आमच्या संस्थेने बऱ्याच लोकांची म्हणजे संस्थेची प्रेरणा घेऊन आपल्या उरणमध्ये ही संस्था चालू केली. आज हा त्याचा पहिला मेळावा आहे, याला भरभरून आणि सगळ्या बंधू बंधू भगिनींनी चांगला प्रतिसाद दिला आणि या असा याचं पुढचं कारवाई अशी उज्ज्वल आणि प्रगतीपथावर राहील अशी मला आनंद आणि आशा वाटतो. त्याप्रमाणे तुम्ही या संस्थेला जे काही सहकार्य केलं असेल त्या लोकांनी त्यांचं आणि आलेल्या पाहुण्यांचं आदरातिथ्य आम्ही आमच्या परीने केलेलं आहे, जेणेकरून त्यांचं येऊन समाधान झाले. प्रत्येकांच्या प्रतिक्रिया ऐकून मनाला आनंद वाटला. असा हा आमचा आनंद मेळावा आनंदाने साजरा पार, पार पडलेला आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.